नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळचे 6:30 वाजले ते आणि पावसाला सुरुवात झाली. पाऊसच यायला लागला आज सकाळ सकाळ. हे का पाटीत पडलेलं दिसतंय. रातभर एवढं पाणी साचलं. लाईट नव्हती आज रातभर आणि पाणी काय तापलेलं नाही. इकडं काय करायचं चाललंय बघू सकाळ. काय करताय? आ काय करताय सांगा की.
काय करू? चूल पेटून जायचं, पाणी नाही, लाईट नाही.
तर इथं चूल पेटवायची, लाईट नाही आहे, मुलांना शाळेत जायचं आहे, त्यामुळं पटापटा उरकावं लागेल. आज चूल पेटवून पाणी तापवायचं आहे, मग आंघोळ्या त्या. पावसात चूल पेटवायचे महत्त्वाचे म्हणजे. तुम्ही पेटवताय आता पावसात चूल?
हा, पेटव की तू.
कोण? मला यायची नाही पावसात चूल पेटवायला. तर चूल पेटवली आता ह्यांनी, पाणी ठेवायचं आहे पावसात. पाऊस चालू आहे.
कागद वर जाण वरून बांधावं कागदाला.
कुठला बांधता आता कागद?
काळा ना तिथला.
त्याच्या खाली झाकलाय, वैरणी खाली, वैरणीवर राहिलाय. चला पाणी ठेवून घेऊ आता. शेण झालट करायची. झालट काय नाही, पण शेण तर उचलावं लागेल. करड्याला वैरण मका ठेवली आणि इकडं आता गुरांचं सगळं झालं माझं. आता गुरं माळावर नेऊन बांधते आता मी. चला, मुलांचं आवरून झाले, मुलं चालली शाळेत. गुरं सगळी बांधली माळावर. 8:30 वाजले ते. हुडकून हुडकून बांधावं लागतंय गवताचं डामकं डामकं, त्यामुळे उशीर लागतोय. चला घरी जायचं आता. आज सवासणीचा कार्यक्रम आहे. तर घरात चालायच्या वर्षा आणि आत्या पोळ्या करते ते, मी गुरांचं बघते. पटकन उरकून आपल्याला गावात पण जायचं आहे नैवेद्य दाखवायला सगळ्या देवांना. आखाड महिन्यातला आज मंगळवार शेवटचा वार राहिला आहे एवढा. आज काय दिवस उगवलेला दिसला नाही, कारण का पाऊस येतोय थोडं थोडं चिरचिर चिरचिर. आभाळ पण आलंय भरपूर. जोरात तर काही येईना, पण उगाच अंग ओलं करून जाते. चला जाऊया आता पटकन मा घरी. तर नारळाचे केसर काढायला चालू आहे ते आता. नारळ फोडायचे तर गावातल्या सगळ्या देवांना. स्वयंपाक झाला का आता? झाला.
सुना उठायच्या आधी आम्हाला डाळ शिजवून कणिक टिंबून सगळं ओके, मग सुना उठल्या.
चला.
करून ठेवायचं.
काढून झाले ते नारळाचे आता सगळे.
हे बरं, हे पिशवी बरं.
बरोबर. तर माझं आवरण झालं आता. मी चालले गावात. नैवेद्य, नारळ, ओटीचं सामान सगळं घेतलं आहे. आता गावातला देवदेव करायचा आणि मग घरी येऊन सवासणी घालायच्या त्या. चला आता. गावात आले आता मी. एका देवीला नैवेद्य दाखवून झालं त्याचं. आता तिकडं जायचं येशीमध्ये. येशीतलं देवदेव करायचं. मामा येशीत थांबले ते. आता आली मी मारुतीच्या मंदिरात. मारुतीच्या मंदिरात नैवेद्य नारळ करते आता आणि मग पुढे जायचं आहे अंबाबाईला, खोकले आईला. चला, गावातलं सगळं देवदेव झालं, फक्त आता अंबाबाई राहिली. अंबाबाईचं दर्शन घेते आता. इथं नैवेद्य नारळ करते आणि परत तसंच गावाकडचं वरचं मळ्यातलं देवदेव करायचं ते. गावातलं देव झालं सगळं, आता आतला मळ्यातलं देव राहिले ते करायचं. तर त्या देवीला आली आता मी इथल्या. देवदेव करू आणि मग घरी जाऊ आता.
तर आता मी आले माळावर शिववर्षा आईला नैवेद्य दाखवायला. चला धावून घेते आता पटकन. घरापासल्या देवीपाशी देवदेव करायचं झालं, आता पाया पडून घेते. गावात आलो आता, सगळं देवदेव झालं. आणि काय करायचं आहे? तर आज जायचे उडीत करायला मिशन मिशन काढायची साईडला. आता आंब्या खाल्लेले दिवस होते.
मंगळवारचा आईनं भाडं लावलं म्हणावं.
आ
मंगळवारचं आईनं भाडं लावलं म्हणावं.
बर.
बरात.
होय, मंगळवार आईचा वार, तर आजपासनं सुरुवात झाली उडीत करायला. भाडं यायला लागलं उडदाचं, तर जाळी ते बदलायला चालू आहे. पूजा करून ट्रॅक्टर लावायचा आज. आता चालले त्या सवासने बोलवायला जवळच्या इथल्या. त्याची ताटं करायला आता ताटं करून घेतो आता आम्ही. आमचे इनबाई करायला लागले ताटं का हो? आणि
मला तुला बी खिल्याने टाकावंच लागतं, खातच नाही होती काय सुद्धा. आमचं चांगलं.
व्यायाम सांगितलं की जीव जायचा, मला जीव आली पडतो दोन टायमाला.
व्यायाम काय कमी केलाय म्हणायचं की?
तसला नाही बाई, ते शिकवून दावलाय मागण्याचा तिथं, ते तसलं चालायचं नाही.
ती वेगळाच असतो.
हा, वेगळाच दिलाय बाई तिथे. 450 शिकवायच घेतली ते नुसतं.
कुठं?
सोलापूरला. हा, म्हणलं आता गोळ्या बंद करायच्या, आयुष्यभर गोळ्या खायला त्या मला व्यायाम हाय तो आयुष्यभर करायचा म्हणलं. 6 महिने गोळ्या खायच्या तेवढ्या म्हणलं.
पुन्हा व्यायाम करायचा.
आता बी चालू आणि पुन्हा बी करायचा म्हणला, पुन्हा गोळ्या बंद करायच्या म्हणलं. गोळ्या काय खात्या बारमाय खाऊ नका.
गोळा खा हे का व्यायाम करताना दुखत असेल ना?
गोळी खावा. नाही दुखत, सवय लागली काय.
जेवायचं तर हायच की. हा.
तासभर बसा जास्त, तासभर बसायला मला सवय नाही आता तासभर बसायला.
थांब आता ही बाहेर सांगतो.
का बोलायला काय खात खात नाही का बोललं तर चालत.
नेमकं हात लावायचे कुठं? पा खायच्या
बरं काय पडलं आता बाई काय म्हणते?
हं? आता गवली चवडीनं. होय ग.
बसल्या जागेला द्या, असू द्या, बसा.
बरं झालं बाय, मग तर उठायला नको.
गुडघा दुखतो, उठायला बसा. त्या दोघी आल्या, बसा.
उठायला नको उलट बरं.
नाही, त्या दोघीला तुम्ही दोघी जण बसा, मी वाढते.
बरं झालं, लय चांगलं.
काय तर उगाच कुठं.
बरं झालं ताटं पुजून द्यायची. सोपा काही नाही आता बुवा येत का नाही
फोन केलता.
नाही आले तर परत करते मी ताट. बसा तुम्ही दोघी.
बसा का बसा परत तुम्ही दोघी बसा, नाहीतर एक जण वाढाय बसा एक जण.
दोघे बसते ते बसा, वाढते मी.
आता इथं जवळ आहे पण सांगत नाही नीट. गाडीकडे चालला का तर नुसतं मानकोट खाली काय वळखावं माणसाने.
कोण?
तुम्ही असं विचारायचं मग.
काय झालं चपाती
आता मग डबा टुबा करायचा असल्या बहिणीच्या आता कसं करायचं मग?
बायको विचारलं तर. आता बाई त्यांचं लग्न झालेलं आहे का टेन्शन घेता तुम्ही लय?
अगं बाय, जरा थोडस तरी मदत करावी लागते का नाही टायमाला?
वाढेल तसं.
नाही लय घेतलं टेन्शन तर थोडं तरी घ्यावं लागतंय ग.
सांगते ना
पोरगं पळत असेल सगळे येत आता.
अहो नाव काढायला नाही.
लय लेकरं कडकड करते ती होय.
मला तर आता येताना सुद्धा रडायला लागलं.
हं.
आई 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 पाजायला. कसं बसत असेल? थोडं. बसायचं.
जरशा कुठं आणता?
लय खोड्या करतोय.
त्याला कळायला लागलं.
प्यायला हंड भरलेलं असतं, त्यातलं तांब्या घेतलं की पाणी उपसा करायला लागतं. आणि
बसा की वर्ष दोन.
ए, बसा बसा दोघी जणी बसा.
बसा.
वासने जेवण झाले ते आता. आता शर्टांना वैरण टाकून घेते थोडी. वैरण टाकली नव्हती सकाळी, थोडीच टाकली, आता टाकून घेते सगळी. टाकली वैरण सगळ्याला. आता कपडे घालली वाळलेले तेवढे सगळी ओली ओली ठेवली ती. आता माळावर जायचं थोड्या वेळानं गुरं पाणी दावायला. आज जरा उशीर झाला गुरं पाणी दावायला, पण असू द्या, काय होत नाही त्याला. सकाळी पाजली होती थोडी थोडी.
आज आपण पहिला दिवस आहे मोर ह्याचा कशाचा उडदा सीझनचा, त्यामुळे ट्रॅक्टरची पूजा करून पहिलं खळ करा चाललेलो आहे. मिशन इकडे साईडला घेतली होती, आता पूजा करा सव्वा तोंड खालतं करायसाठी मागे रिवर्स घेतलेले, जोडून चाललो आहे आपण आता. मालकीन बाय दक्षिणा ठेवा.
दक्षिणा खळ करून आल्यावर ठेवते की.
हा. हा. माझाच किस्सा का पण मला ठेवती आहे.
मग काय, मी कुठं आलो आता?
असू द्या आता काय.
त्यासाठी मला कामाला जावं लागत.
जावं लागेल काय?
हा मग काय.
बरं बरं.
तर आपला सीझन चालू झाला ह्या वर्षी. पहिलं खळ आहे, चाललोय आपण पहिल्या खळ्याला आता.
नारळ फोडताय फोडून.
फोड ना, एक खाती झालेलं सगळं चांगलं खाली खाली. ट्रॅक्टरची पूजा केली, आता मिशीनची पूजा करायला चालू आहे मागं. हां हां, ते वर वर वर. हां, त्याला मार त्याला. हां, त्याला पाणी मारा. राईट, बस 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 बस, ओके. जाऊया नारळ ओवळा. हां, पुढं मोरे. ट्रॅक्टर का थोडं बंपरला शिपट थोडं. बस बस, लय ट्रॅक्टर जाऊन दे. जोरात आणखी ग. जेवण केले की आताच? आता जेवण केले की?
पूजा झाली आता माझी आणि आता पाण्याची लाईट आली. पाणी नव्हतं आम्हाला काल आणि लाईट पण नव्हती वारं कावदानामुळं. आता लाईट आली, आता पाणी भरून घेते प्यायचं. बॅलर भरलेत सगळे, आता फक्त प्यायचं राहिले तेवढं. आता हे बघ, प्यायचे पाणी भरून घेते. भरून झालं, आता चालले माळावर आता गोरं पाणी दावायला. गोरं पाणी दावून येते आता माघारी. तर इथं पाणी दावली ती गुरं सगळी, सगळ्याला पाणी दावलं तिकडलं बॅलरमध्ये, पण म्हशीला पाणी पुरलं नाही. इथं हौदाला नेऊन पाणी दावले. सगळी गुरं बांधली आता तिकडं. आबाळ भरपूर आले. म्हशीला तेवढं राहिले बांधायचं, तेवढं बांधलं म्हणजे झालं. चला बांधून घेते आता तिला पण. पाणी दावून धावता धावता खाली आले आणि पाऊस यायला सुरुवात झाली. पाऊस यायला लागला बारीक बारीक टिपका टिपका. चला कपडे राहिलेत काढायचे, कपडे काढून घेऊ. चांगला टपका यायला लागला जोरात, हे बघा दिसतोय तुम्हाला. काय आहे मामा? तर 5:30 वाजले त्या आणि इथं टमाटे चालू आम्ही फवारायला. येताना ट्रॅक्टर पण आणलाय. डाळिंबीचं रान फणून घ्यायचं एवढं.
टमाट्याची रानात आली मी आता. इथं फवारायचं आहे आपल्याला. आणि इकडे बघा, टमाट्याला कसला माल लागलाय. भरपूर माल लागलाय टमाट्याला. आणि कुठं कुठं फट पण चांगलं मोठं व्हायला लागलं. ते बांधून घ्यायचं अजून एकदा, म्हणजे चांगलं. हे बघा, हे बघा, सगळा माल कसला नुसता घसच्या घस लागले. ते टमाटर चांगलं केलंय, चांगलं आलंय. हे बघा, तुम्हाला अजून दाखवते. इथं एक टमाटर पिकलंय. हे बघा, ह्या आठवड्यात कमीत कमी एक आठवड्यात पिकायला सुरुवात होईल टमाट्याला. मग दिसलं मला आता एक टमाटर पिकलेलं. हे बघा, इथं तर गार असलंय. आठवड्याभरात पालवणी होईन असं वाटतंय मला, पण काय माहीत अजून. माल चांगला आहे. चला, आता फवारायला सुरुवात करायची. नळी न्यायची आहेत ना, औषध सोडायला आणली होती ती. सुरुवात केली आता फवारायला आणि नळी वाडाय थांबली आता मी मागं. फवारून झालंय आता, 6:30 वाजले, अर्धा तास लागला फवारायला. चला, आता घरी जायचं. आम्ही जातो घरी आणि ह्यानी रान फणून घ्यायचे ते रान. चला, मामा आलं तर तेल घेऊन. तेल संपलं होतं STPमधलं, तेल घेऊन आलं होतं तेल टाकायला STPमध्ये. चला, घरी जाऊया आता. आता फवारून झाला आता. जाताना गुरं घेऊन जायची. इकडून बघा, आबाळ भरपूर आले, पाऊस उतरलाय तिकडं. आणि चला, आता मी गाई घेतले, ते निघाले आता घराकडं. हट च हट.